Tathagata Gautam Buddha कोटीग्रामहून नादिका येथे गेले. तेथे त्यांनी गिंजिका यस्ते नावाच्या भवनात वास्तव केले. तेव्हा आनंदाने विचारले की भगवान, साल्ल भिक्खू हा नादिकेमध्ये मरण पावला आहे, त्याची गती काय राहिली? तसेच नंदा भिक्खुणी, सुदत्त उपासक, सुजाता उपासिका, ककुत उपासक, कलिंग उपासक, निकट उपासक आणि कत्तीसह उपासक, तुट्ट उपासक, सुधंट उपासक आणि भद्द उपासक, सुभद्द उपासक हे सर्व मरण पावलेले कोण्या गतीस गेले? त्यांचा परलोक काय आहे? त्यावर भगवंतांनी हे सर्व मृत्यू पावलेल्या कोण्या गतीस गेले हे सांगून म्हटले की आनंद, जो कोणीही मरण पावला त्याविषयी अशी गोष्ट तथागतांना नेहमी विचारणे ठीक नाही. म्हणून मी धर्म आदर्श म्हणजेच धम्मदासो नावाच्या धर्मपर्यायाचा उपदेश देतो. त्यामुळे आर्यश्रावक हा स्वतःचे भविष्य स्वतःच कथन करील, असे म्हणून तथागतांनी धर्मपर्याय उपदेश केला. तो असा की आनंदा, जो आर्यश्रावक तथागतांवर अत्यंत श्रद्धा ठेवतो, जो अत्यंत निष्ठावंत आहे, जो परमज्ञानी आहे, विद्या आचरणयुक्त, कुरुपुरुषांचे आणि कुविचारांचे दमन करण्यात अनुपम, सुगत, लोकविद, देवता, सज्जन, पुण्यवान आणि चांगल्या अन्यही मनुष्यांचा उपदेश असा ज्ञानीवंत होय. जो धम्मामध्ये अत्यंत श्रद्धायुक्त असतो, तो तथागतांचा धम्म चांगल्या रीतीने आणि मधुर वाणीने पटवून सांगू शकतो. तो धम्म व्याख्याता होय. तो साधनष्टिक म्हणजेच शरीरात पाहून फळ प्राप्त करणारा, अकालिक म्हणजे काळांचे बंधन नसणारा, येथेच पाहणारा, येथेच दिसणारा, औपनायिक म्हणजे येथेच पाहणारा आणि तसेच दिसणारा, निर्वाणाच्या पायरीपर्यंत पोहोचणारा आणि आपल्यातच विदित होणारा होय. तिसरं, जो संघामध्ये अत्यंत श्रद्धायुक्त असतो, जो संघांच्या सुमार्गावर आरूढ आहे, तथागतांचा श्रावक संघ सरळ, दिव्य, ज्ञानी, योग्य मार्गावर आरूढ आहे. श्रोतापन्न, सकृतगामी, अनागामी, अरहंत हे चार पुरुष युगुल व आठ पुरुष पुद्गल आहेत. हाच तथागतांचा श्रावक संघ आव्हान तयार करण्यास, वंदन करण्यास आणि दान व भोजन दान देण्यास योग्य आहे. तसेच तो सर्व लोकांना जो अखंडित, निर्दोष, निष्कपटी, सेवनीय, विज्ञ प्रशंसित, उत्तमकांत, शील सदाचाराने युक्त आहे, ते आपले भावी कथन स्वतःच करू शकेल. हेच धर्म आदर्श, धर्मपर्याय आहे. सर्व प्रकारचे चार लोक आपले भावी कथन स्वतःच करू शकतात. नमो बुद्धाय.